नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पोट जर आपलं साफ होत नसेल तर आपण गरम पाण्यामध्ये हा जर पदार्थ घातला तर आपलं नक्कीच रोज व्यवस्थित पोट साफ होईल. तर मंडळी, या संदर्भातच आज एक नवीन माहिती आपण घेऊन आलेलो आहे, तर ती माहिती आज आपण बघणार आहोत. मंडळी, पोट साफ न होणं म्हणजेच बुद्धकोष्ठात ही एक सामान्य पात्र आणि त्रासदायक समस्या आहे. बदललेली जीवनशैली, अपुरा आहार आणि पाण्याची कमतरता यामुळे अनेकांना ह्या समस्याचा सामना करावा लागतो. आता अशावेळी सकाळी गरम पाण्यात तूप मिसळून पिणे हा एक सोपा आणि प्रभावी आणि आरोग्यदायक उपाय मानला जातो. मंडळी, पचनसंस्थेसाठी फायदे म्हणजे की नैसर्गिक विरेचक म्हणजे की जसं की लॅक्सिटिव्ह म्हणून कार्य करते. तुपामध्ये नैसर्गिक लॅक्झिटिव्हिटी गुणधर्म असतात. गरम पाण्यात तूप मिसळून प्यायल्याने आतड्यांना लुब्रिकेशन मिळते, म्हणजेच आतड्यामधली कोरडेपणा कमी होतो. यामुळे मल मऊ होतो आणि तो शरीरातून सहज बाहेर पडण्यास मदत होते. परिणामी सकाळी पोट साफ होण्यास होणारा त्रास देखील कमी होतो. आता मंडळी, आतड्याचं आरोग्य सुधारते. जसं की देशी तुपामध्ये ब्युटिरिक ॲसिड नावाचे महत्त्वाचे फॅटी ॲसिड असतात. हे ॲसिड आतड्यांच्या भिंतींना पोषण देते आणि त्यांची कार्यक्षमता सुधारण्यास मदत करते. आतड्यांचे कार्य सुरळीत झाल्यास पचनक्रिया बळकट होते आणि बुद्धकोष्ठासारख्या समस्या दूर राहतात. मंडळी, पचनक्रिया सुधारते म्हणजे की गरम पाण्यासोबत तूप घेतल्याने शरीराची चयापचय क्रिया सुधारते. म्हणजे की चांगले मेटाबॉलिझम म्हणजे अन्न जलद गतीने पचते आणि शरीरातील विषारी पदार्थ म्हणजे जसं की टॉक्सिन्स बाहेर टाकण्यास मदत करते, ज्यामुळे पोट आणि संपूर्ण शरीर डिटॉक्स होते. जसं की इतर आरोग्य देखीलचे फायदे <coughs> त्वचेसाठी लाभदायक आहे. जसं की तुपामुळे त्वचा आतून मॉइश्चरायझर्ड राहते, ज्यामुळे त्वचेवर नैसर्गिक चमक जसं की ग्लो येतो, हाडे जे असतात ते मजबूत होतात. आणि तुपामध्ये व्हिटॅमिन K2 असते, जे कॅल्शियम शोषण्यास मदत करते आणि हाडे मजबूत करते. वजन नियंत्रणात मदत. काही तज्ज्ञांच्या मते की सकाळी तूप प्यायल्याने पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे वारंवार भूक लागत नाही आणि खाण्याची इच्छा देखील कमी होते, जे अप्रत्यक्षपणे वजन कमी करण्यास मदत देखील करू शकते. नंतर आहे सेवन करण्याची योग्य पद्धत. जसं की सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाण्यात किंवा गरम पाण्यात चमचा शुद्ध साजूक तूप मिसळून प्यावे. नियमितपणे हा उपाय केल्यास पचनसंस्थेच्या संबंधित अनेक समस्यांवर आराम मिळू शकतो. कोणताही घरगुती उपाय करण्यापूर्वी विशेषतः तुम्हाला आधीच काही आरोग्य समस्या असल्यास जसं की डॉक्टरांचा किंवा आहारतज्ञांचा सल्ला नक्कीच घ्या, तो तुमचा फायदेशीर राहील. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये जर तुमचं पोट साफ होत नसेल तर तुम्ही घरगुती गरम पाण्यात तूप मिसळून पिऊ शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.